Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जिल्ह्यासह राज्यभरामध्ये प्रचंड खळबळ उडवून देणारी घटना राहुरी तालुक्यात घडली आहे. वकील दाम्पत्याचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेबाबत वकील संघाकडनं पोलीस तपासाबाबत संशय व्यक्त केला जात होता. त्यामुळे आता सदर घटनेचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजेच सीबीआयकडे देण्यात आलाय. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचे पंचवीस जानेवारी रोजी अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेमधील किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग तसेच भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे तसेच बबन सुनील मोरे या पाच आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरून ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आलं. या घटनेमधील तीन आरोपींनी तात्काळ राहुरी येथील न्यायालयासमोर कबुली जबाब देऊन गुन्हा कबूल केलाय. यामधील किरण दुशिंग हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावरती यापूर्वी देखील खुनाचे दोन गुन्हे तसेच चोरी, दरोडे, घरफोडी तसेच रस्ता लूट, जीवे मारण्याचा प्रयत्न, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर वकील दाम्पत्याचे हत्याकांड हे वीस हजार रुपये फीसाठी झालं, त्यानंतर पाच लाख रुपये खंडणीसाठी झालं अशी पोलीस प्रशासनाकडनं माहिती देण्यात आली. मात्र प्रत्यक्षात आढाव दाम्पत्यांचे मृतदेह मिळून आले तेव्हा त्यांच्या अंगावर पाच ते सहा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने होते. त्यामुळे सदर हत्याकांड हे फी किंवा खंडणीसाठी झालेलं नसून पोलीस प्रशासनाकडनं तपास भरकटण्याचं काम सुरू आहे असा आरोप वकील संघाकडनं केला जातोय. एकोणतीस जानेवारी रोजी अहमदनगर जिल्ह्यामधील सर्व वकिलांनी राहुरी इथे हजर राहून तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून निषेध सभा घेतली. तसेच पोलीस तपासाबाबत शंका देखील व्यक्त केली आणि हा तपास सीबीआयकडे द्यावा अशी मागणी केली. दरम्यान तीस जानेवारी रोजी या घटनेचा तपास सीबीआयकडे देण्यात आलाय. त्या आदेशामध्ये म्हटलं आहे की अहमदनगर जिल्ह्यामधील राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला गुन्हा या गुन्ह्याचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग यांच्याकडे वर्ग करण्यात येत आहे. अपर पोलीस महासंचालक यांना विनंती आहे की त्यांनी वर नमूद गुन्ह्याचे संपूर्ण कागदपत्रे केस डायरीसह पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्याकडनं त्वरित प्राप्त करून घ्यावेत आणि सदर गुन्ह्याचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग मार्फत शीघ्रतेनं पूर्ण करून सद्यस्थितीबाबतचा अहवाल पाच फेब्रुवारीपर्यंत कार्यालयास पाठवावा. तसेच अहमदनगर येथील पोलीस अधीक्षक यांनी सदर गुन्ह्याची संपूर्ण मूळ कागदपत्र केस डायरीसह अप्पर पोलीस महासंचालक, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे तात्काळ हस्तांतरित करावीत आणि त्याचा अनुपालन अहवाल या कार्यालयास सादर करावा, असे मुंबई येथील विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी पारित केलेल्या आदेशपत्रामध्ये नमूद करण्यात आले. सदर आदेश अप्पर पोलीस महासंचालक, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, नाशिक तसेच अहमदनगर येथील पोलीस अधीक्षक यांनी पारित केले आहेत. त्यामुळे या घटनेमध्ये आता सखोल आणि योग्य रीतीने तपास होऊन सदर आरोपींना योग्य ती शिक्षा लागून मयत आढाव दाम्पत्याला निश्चितपणे न्याय मिळेल असा विश्वास राहुरी येथील वकील संघाकडनं व्यक्त करण्यात आला. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.